नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. नजर आणि मन स्वामींच्या चरणांवर ठेवा. सतत वेळ मिळेल तेव्हा मुखाने श्री स्वामी समर्थ नाम जपा. स्वामींवर विश्वास ठेवा आणि निर्धास्त रहा. स्वामींचे लक्ष प्रत्येक ठिकाणी असते, मग ते ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन किंवा तुमचं आयुष्य असो. फक्त स्वामींचरणी नित्य मनोभावे प्रार्थना करत राहा, कारण भक्तांचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्ट, दुर्जन, अहंकारी लोकांना त्यांच्या कर्माची शिक्षा देण्यासाठी स्वामी अवतार आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सतत जप केला असता अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य होतात. स्वामी सांगतात, हा असं वागला, तो तसं वागला, कोण कसं वागला या विचारात स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं, काय करायचं याचा विचार करा. आपण जीवनात कुठे चुकलो याचा नीट अभ्यास करा. आपण जीवनात कुठे कमी पडलो यावर लक्ष केंद्रित करा. इतरांनी केलेल्या चुका तिथेच सोडून द्या आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करा आणि यशाचे उत्तम असे शिखर गाठण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराज सांगतात, या दुनियेत असा एकही मनुष्य नाही ज्याच्या जीवनात दुःख, अडचणी, समस्या नाहीत. ज्याने ही सृष्टी निर्माण केली त्यालाही हे सर्व भोगावं लागलंय. आपण तर सर्वसाधारण मनुष्य आहोत. सर्व गोष्टी आपल्या मनासारख्या झाल्या पाहिजेत हा आग्रहच मनुष्याच्या सर्व दुःखाला कारणीभूत असतो. आपल्या आयुष्यात जे घडावं ते सर्व स्वामींच्या इच्छेनुसार घडावं हाच आग्रह आपल्या मनात नेहमी धरावा. स्वामी आपल्या भक्तांना उत्तुंग यशापर्यंत पोहोचवतातच. स्वामी सांगतात, सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेते. दोन्ही परीक्षांमध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात नेहमी यशस्वी होतो आणि प्रगतीच्या शिखराला गाठतो. माणसाची जीभ कडू असली तरी त्याचं मन मात्र साफ असलं पाहिजे. मनाची शक्ती व आत्मविश्वास उत्तम असेल तर कुठलीही गोष्ट अशक्य नाही. दोन वस्तू अशा आहेत की ज्या दिल्याने कुणाचं काहीच नुकसान होत नाही. एक म्हणजे हास्य आणि दुसरे म्हणजे आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.